दुसऱ्या दिवशी ते दोघं डॉक्टरकडे जाऊन चेकअप करतात. सगळं काही ठीक असल्यामुळे दोघं पण हॅपी असतात. 2 दिवस होऊन जातात. इशिका पण तिची स्वतःची काळजी घेत होती. आदित्य मात्र त्याच्या कामात बिझी राहून सुद्धा तिची काळजी घेत होता. त्यात देशमुखकडे पण बारीक लक्ष असते त्याचे. इकडे देशमुख त्याचा प्लॅन सक्सेस होण्याची वाट पाहत होता. पण त्याला कुठे माहिती होते की आदित्यला आधीच त्याच्या प्लॅनबद्दल सगळे कळले आहे म्हणून. आज रात्र खूप महत्वाची होती. कारण आज रात्रीचेच ते सगळे काम देशमुख करणार होता. पण त्याआधीच आदित्यचे गार्ड्स तिथे जाऊन त्यांनी त्या मुलींना सोडवून दुसऱ्या जागी घेऊन आले होते. त्यांना खायला दिले. त्यांची चांगल्या प्रकारे काळजी घेतली आणि नंतर आदित्यला सांगितले. आदित्य ऑफिसमध्ये बसून विचार करत होता की त्याला आठवते. आज त्याला घरी जायला चांगलाच उशीर होणार असल्यामुळे त्याने त्याच्या स्वीटहार्टला फोन केला. हॅलो स्वीटहार्ट, हॅलो अहो स्वीटहार्ट, आज खूप महत्वाची मीटिंग आहे तर मला घरी यायला उशीर होईल. प्लीज तू घाबरू नकोस आणि रडायचे पण अजिबात नाही. आणि हो, तू आज घरी एकटी नाहीये, तुझ्या मदतीला आहेत सगळे. तसे मी त्यांना आधीच सांगितलेले की आज पूर्ण रात्र तिथेच थांबा म्हणून. आणि उद्या त्या सगळ्यांना सुट्टी पण दिली आहे आरामासाठी. त्याचे बोलणे ऐकून ती मनात विचार करत, खरंच किती काळजी आहे ना यांना माझी. सगळं काही आधी ठरवतात आणि मला प्रेमाने समजावतात. खरंच मी खूप लकी आहेस आदित्य की मला तुमच्यासारखा नवरा मिळाला. ती विचार करण्याच्या नादात विसरून जाते आदित्य पलीकडून बोलत आहे म्हणून. तो पलीकडून, इशू, इशू, काय झाले? ती काही बोलत नव्हती तर त्याला काळजी वाटून गेली. ती तिचे अश्रू पुसत, अहो मी ठीक आहे, काही नाही झाले मला. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, माझ्या सोबतीला आहेत म्हटल्यावर मी नाही घाबरणार. आदित्य हसत गुड म्हणतो. बरं चल मी ठेवतो फोन आणि तो फोन कट करतो. इशिका त्याची फोटो फ्रेम हातात घेते आणि प्रेमाने फोटोवरून हात फिरवते. नंतर त्यावर ओठ टेकवते आणि तिला मिठीत घट्ट कवटाळून घेते. इकडे देशमुखला फोन जातो की मुली गोडाऊनमध्ये नाहीये. अरे मग मला काय सांगताय, शोधा ना त्यांना. आता तुम्हाला असे वाटत आहे का की तुमच्या बॉसनी स्वतः तिकडे येऊन त्या मुलींना शोधायचे म्हणून? पलीकडील व्यक्ती सॉरी सर म्हणते. मला सॉरी बोलून मुली सापडणार नाहीये. आपली सगळी माणसे कामाला लाव आणि त्यांना शोध. त्या सापडल्या नाही तर आपले काही खरं नाही बघ. देशमुख त्याच्या कपाळावर आलेला घाम पुसत बोलत असतो. देशमुख रागातच फोन कट करतो आणि विचार करत असतो की हे सगळं कोण करत असेल म्हणून. आणि विचार करत असताना त्याला आदित्यची आठवण येते आणि तो रागाने टेबलवर जोराने हात आपटतो. आदित्य, यामागे जर तू असशील ना तर ते तुझ्यासाठी चांगले नसेल बघ. आणि तो रागातच आदित्यला फोन करतो. पण फोन उचलला जात नाहीये हे बघून देशमुखला खूपच राग येतो आणि तो रागाने त्याच्या टेबलवरील सगळं सामान फेकत असतो. इकडे मात्र आदित्य त्याच्या केबिनमध्ये बसून फोन हातात घेऊन हसत असतो. आदित्यने देशमुखच्या प्लॅनची चांगलीच वाट लावली होती. त्यामुळे देशमुखला खूप मोठा फटका बसणार होता.
काही पोलिसांना पैसे देऊन देशमुखने त्यांच्याकडे वळवले होते. पण आता त्याचा काहीही उपयोग होणार नाही हे समजताच देशमुख खूपच रागात असतो. एवढा प्लॅन समोरच्या व्यक्तीने केला म्हणजे ती साधीसुधी व्यक्ती नसू शकते. आणि माझे मन सांगत आहे हे सगळं त्या आदित्य सरदेसाईने केले आहे. देशमुख दात ओठ खात बोलत असतो. आदित्यने अशी सेटिंग केली होती की देशमुख जर ते सगळं वाचवायला गेला तरी तो अडकणार होता. आता त्याला गप्प बसण्याशिवाय काहीही उपाय नव्हता. देशमुख शांत तर होता पण खूप रागात होता आणि आदित्यला शिव्या घालत होता. आदित्य तुला मी सोडणार नाही. आधी तुझा बाप माझ्या कामात व्यत्यय आणायचा आणि आता तू. पण मी नितीन देशमुख आहे. असा शांत बसणाऱ्यातील नाहीये मी. तुला ही चूक महागात पडेल सरदेसाई. आणि त्यासाठी तुला आणि तुझ्या जवळच्या व्यक्तीला संपवावे लागले तरी मी ते करेल आदित्य. पण तुला संपवले तर त्रास काय असतो तुला कळणार नाही. त्यासाठी तुला मला तडफताना पाहायचे आहे. आणि आता मी तुझ्या प्रिय व्यक्तीला, म्हणजेच तो तिच्यावर प्रेम करतो तिलाच संपवले तर? देशमुख हसत बोलत इशिका आता तुझी वेळ जवळ आली आहे. त्या आदित्यमुळे तुझी काही चूक नसताना आता तू पण टार्गेट होशील बघ. देशमुख एक दीर्घ श्वास घेऊन त्याच्या माणसांना कॉल करून सांगतो, हातात काहीही लागणार नाहीये तर आपापल्या घरी निघून जा. त्याची माणसे त्याच्या त्याच्या घरी निघून जातात. देशमुखसुद्धा त्याच्या बंगलोवर निघून येतो. इकडे आदित्यची माणसे त्यांच्यावर लक्ष ठेवूनच होते. ते जॉनला फोन करून कळवतात, देशमुखची माणसे तिथून निघून गेली आहेत. तिथे कुणीही नाहीये. जॉन त्याच्या माणसांना पुढचा प्लॅन सांगतो की त्या सगळ्या मुलींना त्यांच्या घरी सुखरूप पोचवा आणि त्यांना खात्री करून द्या की तुम्ही त्या गुंडांपासून त्यांची सुटका करून दिली आहे म्हणून. Yes sir. आणि ते फोन कट करतात. जॉनने सांगितल्याप्रमाणे त्याची माणसे कामाला लागतात. त्या मुलींना सुखरूप त्यांच्या त्यांच्या घरी सोडतात. मुली पण हॅपी असतात कारण त्यांची सुटका झाली होती. नाहीतर त्यांच्यासोबत काय होणार होते हे त्यांना पण माहिती नव्हते. जॉनला त्यांच्या माणसाचा फोन आला, बॉस तुम्ही सांगितलेले काम झाले म्हणून. ते ऐकून जॉनच्या चेहऱ्यावर स्माईल येते. तो पळतच आदित्यच्या केबिनमध्ये जाऊन सांगतो आपले काम झाले म्हणून. तसं आदित्यला पण आनंद होतो. देशमुख किती नीच माणूस आहे हे आज त्याने पुन्हा दाखवून दिले होते. आता त्याचे एवढे नुकसान झाले म्हणजे तो शांत बसणार नाही हे सुद्धा आदित्यला ठाऊक होते. आणि जसा देशमुखने इशिकाबद्दल विचार केला तसाच विचार आदित्यच्या मनात येतो की देशमुखचे टार्गेट इशिका असेल म्हणून. आणि इशिका त्याच्यासाठी किती महत्त्वाची आहे हे आदित्यला माहिती होते. तिला काहीही होऊ तो देणार नव्हता. पण तिची काळजी घेणे हेच त्याचे काम आता त्याच्याकडे होते. इतर कामात दुर्लक्ष झाले तरी चालेल पण इशिकाच्या बाबतीत त्याला जागृत राहायचे होते. तिला या सगळ्यांपासून लांब ठेवायचे होते. कारण ती एकटी नव्हती, तिच्या पोटात त्यांचे बाळ पण होते. आणि या कंडिशनमध्ये तिची काळजी घेणे याचाच विचार आदित्य करत असतो. देशमुखच्या प्लॅनची तर त्याने वाट लावली होती पण मनातून त्याला त्याच्या स्वीटहार्ट विषयी खूपच काळजी वाटत होती.
आणि तो घड्याळाकडे पाहतो तर 1:30 वाजून गेला होता. बापरे, बराच वेळ झाला, मला घरी जायला पाहिजे. आणि तो घाईघाईमध्ये घरी जायला निघाला. काही वेळातच तो घरी पोहोचला. रात्री उशीर झाल्यामुळे त्याने कुणाला त्रास न देता स्वतः दरवाजा ओपन करून आत आला. त्याच्या रूमचा दरवाजा ओपन होता आणि लाईट पण चालू होता. ते बघून त्याला इशिकाची काळजी वाटते, पण ती घाबरते म्हणून तिने लाईट चालू ठेवला असेल असा विचार करून तो आत येतो. तर मॅडम बेडवर लोळत मोबाईल पाहत असतात. तो थोड्या मोठ्या आवाजात, इशू एवढा वेळ जागी आहेस, झोपली नाहीस? त्याचा आवाज ऐकून आदिती घाबरते. अहो घाबरले ना मी. इशू काय हे, किती वाजलेत बघ तरी, एवढा वेळ का जागी आहेस तू? तू झोपली का नाहीस? तो त्याची बॅग ठेवत तिला विचारत असतो. अहो ते माझ्या मैत्रिणीसोबत बोलत होते. ते उद्या सगळ्यांना कॉलेजला बोलावले आहे तर उद्या मला कॉलेजला जायचे आहे. ती बिनधास्तपणे त्याला सांगत होती आणि तिचे बोलणे ऐकून मात्र त्याला खूप टेन्शन आले होते. का कुणास ठाऊक, पण आता त्याला तिची खूपच काळजी वाटत होती. कारण देशमुख आता शांत बसणार नव्हता हे त्याला चांगलेच माहिती होते. आणि आदित्यला त्या देशमुखपासून इशिकाला सुरक्षित ठेवायचे होते आणि इशिकाला पण तिच्या काकांबद्दल काही सांगणार नव्हता. तो स्वतःला शांत करत, उद्या जायचे आहे ना, मग आता कशाला विचार करते, आता आरामात झोप, म्हणजे सकाळी लवकर उठता येईल आणि कॉलेजला पण वेळेत जाता येईल. तो हसत तिला म्हणाला. तशी ती बारीक डोळे करून त्याच्याकडे पाहायला लागली. तो पण तिची ॲक्टिंग करत बारीक डोळे करून तिच्याकडे पाहत असतो. त्याला तसे बघून ती हसायला लागते. तिला हसताना बघून त्याला खूप छान वाटते, पण मन मात्र आतून घाबरत असते. बरं मी आलोच फ्रेश होऊन. आणि तो आत निघून जातो. बाहेर येतो तर इशिका मोबाईल पाहत असते. तो तिच्याजवळ जाऊन तिच्या हातातील मोबाईल काढून घेत, इशू एवढा वेळ मोबाईल पाहणे चांगले नाही बघ. अहो प्लीज थोडा वेळ बघू द्या ना. हो हो देईल, पण चल माझ्यासोबत जेवण कर मग देतो तुला. तसे रात्री एवढ्या उशिरा मी जेवण करत नाही, पण आज खूप कामाचा लोड असल्यामुळे मला खूप भूक लागली आहे. चल माझ्यासोबत, तू पण खा. तो तिला बळजबरी खाली घेऊन जातो. तिला चेअरवर बसवतो आणि एक एक वस्तू गरम करून टेबलला आणतो. त्याच्या हाताने वाढून घेतो आणि तिच्या शेजारच्या चेअरवर बसतो. आधी तिला एक घास भरवतो आणि नंतर तो एक घास खातो. असेच बोलत बोलत त्यांचे जेवण होते. जेवण झाल्यानंतर तो सगळं काही आवरतो आणि तिला घेऊन रूममध्ये येतो. अहो आता आपण जागीच आहोत तर गॅलरीमध्ये जायचे का? तो पण तिच्या आनंदासाठी गॅलरीमध्ये जायला तयार होतो. तो आधी चेअरवर बसतो आणि नंतर ती त्याच्या मांडीवर बसते. तो पण तिला जवळ घेतो. ती त्याच्या चेस्टवर डोकं टेकवत, काय हो मला म्हणतात की एवढा वेळ जागी का आहेस म्हणून, पण तुम्ही बघा ना किती उशीर केला घरी यायला. अशी कोणती एवढी महत्त्वाची मीटिंग होती की तुम्हाला यायला एवढा वेळ झाला? तिच्या या प्रश्नाने आधी तर आदित्य गोंधळतो, पण स्वतःला सावरतो. स्वीटहार्ट, होती एक महत्त्वाची मीटिंग, त्यामुळेच एवढा उशीर झाला ना मला. मग मीटिंग एवढा वेळ चालत होती तर तिकडे काही खाल्ले का नाही तुम्ही? तो तिच्या डोक्यावरून हात फिरवत, ते काय आहे ना, बाहेर दुसऱ्यांसोबत खाऊनसुद्धा पोट भरत नाही ना, घरी कसे बायको समोर असते तर एक पोळी जास्त जाते.
ती त्याच्या चेस्टवर फटका मारत, पुरे झाला चावटपणा. तो तिच्याशी प्रेमाने तर बोलत होता पण मनात मात्र देशमुखचे विचार चालू होते. बोलत असताना इशिकाचा कधी डोळा लागतो तिला कळत नाही. तो अजून पण तिच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवत असतो. ती काही बोलत नाहीये हे बघून तो तिच्याकडे पाहतो तर मॅडम शांत झोपलेल्या त्याला दिसतात. तो तिच्या कपाळावर किस करतो आणि तिला उचलून आत घेऊन येतो. तिला नीट झोपवतो. त्याला खरं तर काम होते. पण आता त्याला इशूला सोडून जावेसे वाटत नाही म्हणून तो पण तिच्या शेजारी झोपतो. आणि तिला त्याच्या मिठीत कवटाळून घेतो. आता त्याच्या विचारांमध्ये फक्त इशू आणि त्याचे बाळ असते. तो विचार करत कधी झोपेच्या स्वाधीन होतो त्याला कळत नाही. सकाळी सकाळी इशिकाला लवकरच जाग येते. ती प्राणायाम व्यायाम करते. अजून फ्रेश व्हायची इच्छा नसते म्हणून ती बुक वाचत बसते. आदित्यला पण जाग येते आणि तो तिच्याशी काही न बोलता फ्रेश व्हायला आत जातो. काही वेळाने फ्रेश होऊन बाहेर येतो. त्याचे लक्ष इशिकाकडे जाते. इशू काय हे सकाळी सकाळी बुक वाचते तू? अहो ते काल मी तुम्हाला सांगायचे विसरले बघा. ते आज आमच्या कॉलेजला एक्झाम आहे आणि माझं काहीही अभ्यास झाला नाहीये म्हणून मी ते वाचत होते. अगं पण एवढं टेन्शन का घेतेस तू? मी तुला आधीच सांगितले आहे ना की तू नापास झाली तरी मला चालेल म्हणून. मग सकाळी लवकर उठून अभ्यास करायची काहीही गरज नाहीये. तो जरा रागातच तिला सांगत असतो. मी आपल्यासाठी खायला घेऊन येतो. ते आधी खा मग काय करायचे ते कर. एवढे बोलून तो खाली आला. आधीच नाश्ता रेडी असल्यामुळे त्या प्लेटमध्ये घेऊन वर आला. पण मॅडम अजून पण बुक घेऊन वाचत असताना त्याला दिसल्या. इशू काय हे नाही सांगितलं ना मी बुक वाचायला, पण तुला ऐकायचेच नाहीये का? अहो प्लीज ना, ते अजून मी फ्रेशसुद्धा झाले नाहीये. प्लीज तुम्ही खा, मला भूक नाहीये. अशी कशी भूक नाहीये? बुक वाचायला शक्ती नको का यायला? चल बुक ठेव आणि मुकाट्याने नाश्ता कर. तू माझे ऐकत नाहीये ना मग मी पण तुला कुठेही जाऊ देणार नाही. वाटल्यास तुझ्या कॉलेजच्या प्रिन्सिपलला भेटतो मी, पण तू आज घरीच थांब. तो हे बोलताच ती बुक बाजूला ठेवून त्याच्याकडे आश्चर्याने पाहत असते. अहो एक्झाम खूप महत्त्वाची आहे. नाही दिली तर मार्क्स कमी येतील. कमी आले तरी चालतील पण तू आज मला सोडून कुठेही जाणार नाहीये. अहो जाऊ द्या ना. असंही घरात बसून बसून मला कंटाळा आला आहे. कॉलेजमध्ये गेल्यावर सगळ्या मित्रमैत्रिणींना भेटून छान वाटेल बघा मला. इशू तू तुझ्या मित्रमैत्रिणींना भेटू शकते. ती गोंधळून त्याच्याकडे पाहत, कसे? अगं तू त्यांना इथे आपल्या इथे बोलव ना. तुझे फ्रेंड्स येतील आपल्याकडे. मग तुम्ही खूप एन्जॉय करा. त्याचे विचार बघून ती तोंड वाकडं करते. आणि तू मला कितीही बहाणे करून जर हेच सांगत राहिली की मला कॉलेजला जायचे आहे तर ते तू विसरून जा. तू कितीही मनवण्याचा प्रयत्न मला केलास तर माझा निर्णय पक्का आहे. तू कुठेही जायचं नाहीये. हवं तर ही माझी धमकी समज.
आता त्याच्या वागण्याचा तिला खूप राग येतो. ती रागात, पण मला का जायला नाही म्हणताय? असे काय झाले आहे की तुम्ही मला बाहेर जाऊ देत नाहीये? न घाबरता त्याला विचारत होती. इशू, तू तो विषय सोडून माझ्यासोबत दुसरे काहीही बोलू शकतेस, पण तू आज रूमच्या बाहेरसुद्धा निघायचे नाही. आणि तू जर माझ्या नकळत जायचा विचार केलास तर तुझे कॉलेज मी कायमचे बंद करेल, हे लक्षात असू दे. आता तो पण जरा रागातच तिच्यावर ओरडत बोलत असतो. तशी ती शांत होते आणि विचार करत असते, आज यांना काय झाले आहे, असे का वागत आहे? आणि आता राग आला आहे तर रागाच्या भरात त्यांचे नाही ऐकले तर माझे कॉलेजला जायचे बंद करतील ते. खरं तर तिला पण राग आला होता, पण ती खूप कंट्रोल करून गुपचूप तिचा नाश्ता फिनिश करत असते. ती नाश्ता करते हे बघून आदित्यला बरं वाटते. तो तिच्याकडे पाहत, इशू, तुझ्या बाबतीत मी रिस्क नाही घेऊ शकत गं. तो देशमुख काय प्लॅन करेल हे सांगणे खूप कठीण आहे आणि तू माझ्या डोळ्यासमोर पूर्णपणे सेफ आहे, त्यामुळे तू बाहेर कुठेही जाऊ शकत नाही. ती रागातच सगळं नाश्ता संपवते आणि तिच्या गोळ्यासुद्धा घेते. नाश्ता झाल्यानंतर काही वेळ गॅलरीमध्ये फिरते. त्यात एक तास कसा निघून जातो तिलासुद्धा कळत नाही. ती विचार करत, चला फ्रेश होते आता आणि ती फ्रेश व्हायला आत निघून जाते. ती आत जाताच आदित्य दरवाजाला अशा पद्धतीने लॉक करतो की कितीही प्रयत्न केले तरी ते इशिकाकडून ओपन होणार नाही. ते लॉक करून त्याचे काम करण्यात तो व्यस्त झाला. तोच इशिका फ्रेश होऊन बाहेर आली आणि तिची तयारी करायला लागली. तिला वाटले होते आता आदित्य विसरला असेल, एकदा ट्राय करायला काय हरकत आहे ना, म्हणून ती कॉलेजला जायला रेडी होत असते. आदित्य त्याचे काम करत असला तरी लक्ष तिच्याकडे होते. तिचे ते आवरत होती, पण आदित्य मात्र गालातल्या गालात हसत त्याचे काम करत होता. तिचे झाले तसे तिने एक नजर त्याच्याकडे वळवली आणि त्याची नजरानजर होताच तिने तोंड वाकडे केले आणि तिची बॅग घेऊन ती जायला निघाली. दरवाजाजवळ आली खरं, पण दरवाजा काही केल्या ओपन व्हायचे नावच घेत नव्हता. ती खूप प्रयत्न करते पण काही उपयोग नसतो. आता तिला पण चांगलाच राग येतो. ती रागातच आदित्यच्या समोर येऊन उभी राहते. तो मात्र मुद्दाम तिच्याकडे लक्ष देत नाही आणि असं दाखवत असतो की त्याला खूपच काम आहे म्हणून. ती खूप रागाने त्याच्याकडे पाहत असते. तुम्हाला काय वाटते मला काही कळत नाही म्हणून? अहो खरंच माझी खूप महत्त्वाची एक्झाम आहे बघा आणि मला एक्झाम द्यायलाच पाहिजे. तो काम करत, इशू, तू एक्झाम नाही दिलीस तरी चालेल, हे मी तुला आधीच सांगितले, पण तू ऐकायलाच तयार नाही आहे माझे काही. ती एक दीर्घ श्वास घेत, तुम्हाला वाटतं ना मी एक्झाम नाही द्यायची, मी नाही देणार एक्झाम, पण असे घरातल्या घरात राहून रूमचा दरवाजा बंद करणे कितपत योग्य ना? तो यावर काहीही बोलत नाही. तिची बडबड चालूच असते. तो तिचे बोलणे ऐकत तर असतो पण बोलत पण काही नाही. ती बडबड करत चेअरवर बसते आणि रागातच आदित्यकडे पाहत असते. आदित्य काम करत असताना अधूनमधून तिच्याकडे पाहत असतो. 15 ते 20 मिनिट होऊन जातात. ती शांत असते. तिच्या डोक्यात आता वेगळेच विचार सुरू असतात आणि तिला काहीतरी सुचते आणि ती गालातल्या गालात हसते.
ती उठून आदित्यजवळ जाऊन बसते आणि त्याच्या मांडीवर हात फिरवते. तिचा स्पर्श होताच त्याला खूप भारी वाटते. पण त्याला समजते, मॅडम मगाशी एवढ्या रागावल्या होत्या आणि आता एवढे प्रेम कसे येतेय? नक्कीच काहीतरी गडबड आहे. हे त्याच्या लक्षात येते. अहो मी काय म्हणते ते, मला इथे रूममध्ये बसून खूप कंटाळा आला आहे, तर आपण दोघं मिळून गॅलरीमध्ये जाऊन बसायचे का? यावर तो काहीही बोलत नाही. नाही नको, आपण गॅलरीमध्ये नाही, आपण खाली गार्डनमध्ये जाऊया. ती पटकन जागा बदलते. ती हे बोलताच आदित्य तिच्याकडे रागाने पाहतो. तशी ती घाबरून नीट बसते. ती तोंड वाकडं करून, इशिका असे कसे विसरू शकतेस तू की तुझा नवरा मोठा हुशार बिझनेसमॅन आहे, त्याला असे वागणे समजले असेल. तिला विचारात बघून, स्वीटहार्ट जास्त विचार करू नकोस, नाहीतर डोकं दुखेल. जा जाऊन बेडवर आराम कर. मला नाही करायचा आराम. आणि तुम्ही पण माझी काळजी करण्याचे काही कारण नाहीये. आणि एवढीच माझी काळजी वाटत आहे तर तुम्ही तो दरवाजा बंद केला आहे ना, तो उघडा. माझी खरंच एक्झाम आहे हो. तुम्हाला नाही का वाटत की तुमच्या बायकोने पण तुमच्यासारखे हुशार व्हावे म्हणून? हो हो वाटते ना, पण आता या क्षणाला माझ्या बायकोने नाही एक्झाम दिली तरी चालणार मला. त्याला समजले होते ती काही ऐकणार नाहीये म्हणून तो जोराने तिच्यावर ओरडत, एकदा सांगितलेले तुला कळत नाही का गं? मगासपासून हट्टीपणा तू करत आहेस. तो खूपच रागात बोलतोय हे बघून ती घाबरते आणि तिला आता आधीचा आदित्य आठवतो. तो पण तिच्यावर असाच तर ओरडायचा. ती पण रागात, ते म्हणतात ना की कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडेच, तसेच तुमचे पण आहे. तुम्ही पण काही सुधारणार नाही. काही वेळासाठी चांगले वागतात आणि नंतर तुमचे रंग दाखवतात. ती रागात उठून बेडवर जाऊन बसली आणि मांडी घालून दोन्ही हात गालावर ठेवून ती त्याच्याकडे मांजरीसारखी रागाने पाहत होती. आदित्य पण तिच्याकडे पाहतो तर त्याला हसू येत असते, पण तो हसू कंट्रोल करत, तू आता काय विचार करतेय त्याने मला काहीही फरक पडणार नाहीये बघ. आणि तू अशी रागावलीस काय आणि मला मस्का काय मारायला लागलीस तर ते तुझ्याजवळच असू दे. आणि असे मांडी घालून जास्त वेळ बसू नकोस. एकतर बेडवर पड नाहीतर गॅलरीमध्ये जाऊन फिर तरी. ती एक दीर्घ श्वास घेत, अहो प्लीज काही झाले आहे का? नाही म्हणजे तुम्ही असे मला पण बाहेर जाऊ देत नाहीये आणि तुम्ही पण जात नाहीये. तुम्हाला हेच हवंय ना की मी इथून बाहेर नको जायला? नाही जाणार बाहेर, पण प्लीज खाली तर जाऊ द्या. खाली कसे मोकळे वाटते. तो आता तिच्याकडे दुर्लक्ष करतो आणि त्याचे काम करत असतो. तो काही बोलत नाहीये हे बघून ती बेडवरच रागाने पिलो फेकत असते, पण तिथल्या तिथे, कारण आदित्यला राग आला तर तो तिला काय करायला लावेल हे सांगता येणार नाही. ती पिलो फेकत तशीच बेडवर आडवी होते. ती आडवी होताच आदित्य पण त्याचे लॅपटॉप ठेवतो आणि तिच्याजवळ जातो.
ती झोपली का हे तो वाकून बघतो. तशी ती त्याच्याकडे न पाहताच, जागी आहे मी अजून, झोपले नाही काही. तिचे बोलणे ऐकून त्याला हसू येते. तो पण तिच्या शेजारी झोपतो आणि तिला मागून मिठी मारतो. तो असा जवळ आला हे बघून, अहो काय झालंय का? इशू काहीही झाले नाहीये. मग तुम्ही मला न सांगता बाहेर जात असतात, सगळं काही करत असतात आणि बाहेर जायचं आहे तेव्हा जात असतात, ते पण तुमच्या महागड्या कारमध्ये. आणि आज मी पहिल्यांदा म्हणतेय मला एक्झामसाठी बाहेर जायचे आहे, ते पण बसने, तरी तुम्ही मला अडवताय. का अडवताय मला? असं पण नाहीये की मी तुमची खूप आवडती महागडी कार घेऊन जातेय म्हणून. तो तिच्या केसांवरून हात फिरवत. तू माझ्या महागड्या आणि आवडत्या कारमध्ये जाऊ शकतेस, पण आज तू कुठेही जाणार नाहीये. त्याचे बोलणे ऐकून आता तिला वाईट वाटते आणि तिचे डोळे काठोकाठ भरून येतात. तशी खूप हळवी होती इशिका, पटकन रडू यायचे तिला. तो तिला प्रेमाने समजावत, स्वीटहार्ट, तू माझ्या सगळ्या गोष्टी वापरल्या तरी मला काहीही फरक पडणार नाही बघ. माझे जे काही आहे ते तुझेच आहे. उलट तू अशी बसने जाते ते बघून मला तुझ्याबद्दल वाईट वाटते की घरी एवढ्या महागड्या कार असूनसुद्धा माझी बायको अशी बसने जाते. तो तिला बोलण्यात गुंतवत होता, पण ती त्याची हुशार बायको होती. ती त्याच्या बोलण्यात येणार नव्हती. ती वळून त्याच्या डोळ्यात पाहत, अहो काही झाले आहे का? नाही म्हणजे तुम्ही असे कधी वागत नाही, पण आज असे वागत आहे की मला तुम्ही बाहेर जाण्यापासून थांबवत आहात, तर मला कुणापासून धोका आहे का? तिने हे विचारताच तो गोंधळतो. तो पटकन तिला मिठी मारतो आणि तिच्या पाठीवरून हात फिरवत, स्वीटहार्ट, मला भीती वाटते गं तुला गमवायची. बिझनेसमध्ये जेवढे चांगले लोक असतात तेवढेच वाईटसुद्धा लोक असतात. आणि सध्या एक चांगला प्रोजेक्ट आपल्या कंपनीला मिळाला तर काही लोक प्लॅन करत आहे, त्यासाठी मला तुझी काळजी वाटत आहे. ती त्याच्या गालावरून हात फिरवत, अहो नका असा विचार करू. कदाचित तुम्हाला माहिती नसेल, पण काकांच्या इथे किती डेंजर लोक यायची. कधीकधी आम्हाला पण त्या गोष्टीचा त्रास व्हायचा, पण त्याचे जास्त टेन्शन कोणी घ्यायचे नाही. तिच्या तोंडून काका ऐकून त्याला खूपच राग येतो. तो तिला मिठीतून बाजूला करतो आणि उठून बसतो. तुझ्या काकांचे नाव या घरात घ्यायचे नाही. तिच्या लक्षात येते. काकांबद्दल बोलताच आदित्यला राग आला. असे दोघांमध्ये काय झाले असेल की एवढं राग हे काकांबद्दल करत असतात. ती त्याचा हात पकडून, काका आणि तुमचे काही झाले आहे का? नाही म्हणजे तुम्ही काकांचा राग राग करत आला आहे म्हणून विचारले. तुझ्या काकांमुळे माझे आईबाबा या जगात नाहीये. तो हे बोलताच तिला खूप मोठा धक्का बसतो. अहो तुम्ही काय बोलताय हे कळतंय का तुम्हाला? इशिका, मी खरं तेच बोलतोय. माझ्या आईबाबांच्या जाण्याला तुझे काकाच जबाबदार आहे. अहो पण मला नाही वाटत काका असे काही वागतील म्हणून. मला माहितीये तू माझ्यावर विश्वास ठेवणार नाही, पण मी खरं बोलतोय. जेव्हा मला कळाले तो आपला दुश्मन आहे म्हणून मी त्याची सगळी माहिती काढली.
तुझ्या काकांविरुद्ध पुरावे आहेत माझ्याकडे. त्याचे बोलणे ऐकून ती अजूनच शॉक होते. आदित्य जे काही पुरावे इशिकाला दाखवेल त्यावर इशिका विश्वास ठेवेल का? देशमुखचा नवीन प्लॅन काय असेल? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारात जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.